ओम नमः शिवाय. पार्वतीपते शिव हर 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 महादेव. KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून शिवभक्तांना महाशिवरात्रीचा हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्रीच्या पुण्यपावन पर्वात तुमच्यासाठी मी अरविंद कुलकर्णी घेऊन आलो आहे समर्थ रामदास स्वामी विरचित शिवस्तुती, जी म्हटली आहे दीपालीताई कात्रे यांनी. रसिक हो, समर्थांनी रचलेले हे स्तोत्र फार मजेदार आहे. त्याची एक विशेष लय आहे. एकाच शब्दाची वारंवार पुनरावृत्ती करून अनुप्रास अलंकारही साधला गेला आहे आणि त्याला वैज्ञानिक दृष्टिकोनही आहे. हे स्तोत्र म्हटल्यामुळे जिभेचा व्यायाम तर होतोच, पण तोत्रेपणाही जातो आणि वाणी अस्खलित, स्पष्ट व शुद्ध होते आणि शिवाची भक्तीही होते. ऐकूया समर्थ रामदास स्वामींनी रचलेले हे आगळे वेगळे शिवस्तोत्र सौ. दीपालीताई कात्रे यांच्या आवाजात.
नमस्कार. रामदास स्वामी यांनी आपल्या एका पदरचनेमध्ये शंकराचं वर्णन अतिशय सुरेख असं केलेलं आहे. ऐकूया. रंगी नाचतो त्रिपुरारी, लीला नाटकधारी, मंदर जावर त्रिपुर सुंदर, अर्धनारी नटेश्वर. नाचे शंकर सकळ कळाकर विश्वासी आधार, झुळ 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 शिरी गंगा जळ, झळ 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 मुकुटी किळ, लळ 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 लळित कुंडले भाळी इंदुज्वाळ, सळ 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 सळकती रसना वळवळ वळती व्याळ, हळ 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 कंठी हळाळ गायन स्वर मंजुळ, थब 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 गळती सद्यो रुंड मळिका कंठी, चप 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 हस्तक लवती दस्तक धरी धुर्जटी, खड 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 व्याघ्रांबर गजक चर्म परवंटी, बड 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 धुसर उधळत चिता भस्म निज उटी, किणी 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 वाजती किंकिणी, घण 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 खणाणी, झण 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 वाकी चरणी दंडन दन धरणी, खण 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 टाळ उमाळे रुंझुण वेत्रे पाणी, गुण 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 वर्णिती वाणी खुण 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 निर्वाणी, टिमी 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 मृदंग गंभीर, डिमी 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 डिमर. दिमी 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 धिमी दिमी दुंदुभी गरजे जिमी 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 झल्लर. घुम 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 ऐव जगमकता दुम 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 अंबर. तत थै तत थै धिकट धिकट म्हणती विद्याधर. थर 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 कंपित गमके गर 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 भ्रमर. सर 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 कंपित चमके धुर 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 गंभीर. पर पर म्हणती सुरवर हर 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 शंकर. वर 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 दासा दिधला तर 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 दस्तुर. रंगी नाचतो त्रिपुरारी लीला नाटकधारी. असं हे रामदास स्वामींनी लिहिलेलं पद्य आपण जर दररोज म्हटलं तर जिभेला एक प्रकारचा व्यायामही होईल, वळणही मिळेल आणि आपला आत्मविश्वास नक्कीच जागृत होईल. स्वर दीपाली कात्रे. धन्यवाद.